वाळूज महानगरात बाप्पा निघाले गावाला, चैन पडेना आम्हाला, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, अवघ्या दिनाच्या नाथा अशा जयघोषात पुढच्या वर्षी लवकर या अशी साद घालत मोठ्या जड अंतःकरणाने गणेश भक्तांनी मंगळवारी 17 सप्टेंबर रोजी वाळूज महानगरात ढोल ताशाच्या गजरात लाडक्या बाप्पाला गुलाल पुष्पांची उधळण करत मिरवणुकीने आपल्या लाडक्या गणरायाला भावपूर्ण निरोप दिला. गणेश विसर्जन मिरवणुकी रात्री उशिरापर्यंत सुरू होत्या. वाळूज महानगरातील बजाजनगर, सिडको महानगर 1, 2, वडगाव, कोल्हाटी, तीसगाव, पंढरपूर, वादळगाव, वाळूंज, रांजणगाव, शिंचपुंजी, घाणेगाव, जोगेश्वरी, करोडी, साजापूर, इटावा, पदोडा, गोलवाडी आदी परिसरात ढोल ताशांच्या गजरात मिरवणुकीद्वारे गणेश भक्तांनी आपापल्या लाडक्या बाप्पाला भावपूर्ण निरोप दिला. दुपारी 12 नंतर विविध कंपन्यातील गणपती व विविध सोसायटीमधील गणपतीच्या मिरवणुका तसेच घरगुती गणपती विसर्जन मिरवणुकीला गणेश भक्तांनी सुरुवात केली होती. गेल्या 10 दिवसांपासून सार्वजनिक ठिकाणी घरोघरी गणरायाची स्थापना केली होती. 10 दिवस मनोभावाने पूजा अर्चना करून व विविध सामाजिक उपक्रमांनी परिसरातील चैतन्य आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. मंगळवारी अनंत चतुर्थी निमित्त वाळूज महानगरात भव्य मिरवणुका काढण्यात आल्या. यावेळी गणेश भक्तांच्या स्वागतासाठी व्यासपीठांची उभारणी बजाजनगर परिसरात जागोजागी गणेश भक्तांच्या स्वागतासाठी व सत्कारासाठी पोलीस प्रशासन, विविध पक्ष संघटनांनी व्यासपीठ उभारले होते. यावेळी पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त गणेश विसर्जन मिरवणुका शांततेत पार पाडाव्यात यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. याकरिता वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली 3 पोलीस निरीक्षक, 12 सहाय्यक पोलीस निरीक्षक व उपनिरीक्षक, 85 पोलीस अंमलदार, 13 होमगार्ड, दामिनी पथक, पोलीस मित्र, एक ड्रोन कॅमेरा असा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Nilesh Bharti, star Maharashtra news, Waluj.